फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वाजले सकाळचे सात. सकाळी उठून स्वयंपाक वगैरे केला आणि आता आम्ही निघालोय कोळपेवाडीला. तर माझ्या चुलत्यांचा दहावा आहे आज, त्यामुळे मग जायचं आहे. आणि सकाळी सहालाच निघायचं होतं, पण स्वयंपाक करता करता मला थोडा उशीर झाला. आणि आज अनुष्काला पण पेपर, त्याच्यामुळे त्यांना इथंच ठेवणार आहे. आणि आम्ही निघतो जाऊन पुन्हा लगेच दहा अकरा वाजेपर्यंत वापस यायचं आहे.
चला.
यशला घेऊन जाणार, त्याला सुट्टी आहे आज.
आली.
तुला
आजारी आत्या.
शुगर चेक करून पाय ना,
शुगर आहे केली.
नाही ना.
शुगर मला कमी आहे आणि ते बीपी लो झालाय.
कमी होती का? मग चॉकलेट खात जाय.
बरं का, चहा आताच घेतला मग चहा नको.
बरोबर आहे. एका एक आणलं, एक घरी, एक घरी. तिला पेपर होता ना. कितवीला या? ती ना आठवीला आहे.
तर आता दहाव्याचा कार्यक्रम वगैरे आवरलेला आहे
आता झालंय गाव.
हा, आणि वस्तीवर पण जाऊन आलो त्यांच्या घरी तिकडं.
आणि आता जस्ट आलेलो आहे. हा, वस्तीवर जाऊन आलो ना,
आताच आलो.
ताई सकाळी सकाळी लय धावपळ झाली असं.
मग लय धावपळ, सहालाच निघालो होतो आम्ही.
लय धावपळ झाली सकाळी. सकाळी उठले, आधी स्वयंपाक बनवलं ते तिघांना. मग आज अनुष्काचा पेपर आहे.
हा ना.
हम्म.
अरे बाई, पण बरं झालं आली माहिती का, असं वेळेला यावंच लागत बाई.
आणि सकाळी ना आम्ही सात वाजता सात वाजता निघालो, आठ वाजेपर्यंत इकडे पोहोचलो.
बघू पाणी थोडस चांगलं आहे का? कुठून घेतलं?
हम्म
फ्रीजमधून घेतलं.
फ्रीज मधून घेतलं.
हम्म काय खाल्लं मग तुम्ही?
लय थंड आहे पण ते. आम्ही का? मी नाही जेवले.
तुला तर खायचंच नाही दहाव्याचं ना,
जेवले नाही.
आम्हाला काढावंच लागतं सुद्धा.
यांचं काढावं लागतं, यांच्या घरातलं होतं ना,
मग तुम्ही काय खाल्लं?
मटकी भात.
हा का, बुंदी होती का?
त्यांच्या घरातलं.
हा.
ते बाबा शिवले का ग?
हा.
शिवले हा का,
आपण यायच्या आधीच. तुम्हाला माहित नाही का?
हे लाव ना, ते चांगलं आहे का?
बघितलं. माल चांगला फुल भरून ठेवलाय.
हा.
दादू काय उत्सुकतोय? दादू काय घेतलं का नाही थंड बिंड?
दादा लय थंड नको घेऊ.
शॅम्पू दे. माहेरी आली आणि लागली लस्सी प्यायला.
मग
फक्त लस्सीवरच का काय? पार्टी बिर्टी पार्टी बिर्टी काय आहे का नाही?
नाही, मला एवढंच आवडत. पार्टी कायची आता?
मग
तुम्ही काय साठी येले? पार्टीसाठी येले का?
आता दहाव्याला, आता मी दहाव्याचं खात नाही म्हणलो, काहीतरी हॉटेलवरती काय सोय करायला पाहिजे ना जावायची.
मग ते सासूबाईला म्हणायला पाहिजे तुम्ही.
सासूबाईला काय
सासूबाईला म्हणा ए अरे तिकडे
इकडं पुसायचं काम चालू आहे, क्लिनिंग चालू आहे त्याचं.
क्लिनिंग चालू आहे, क्लिनिंग.
बाबाच्या दुकानावाल्या पहिले क्लिनिंग करतो दादू. वा वा, बास बास बास, लय नका पाणी मारू.
हम्म.
तर इथं आलेली टरबुजाची गाडी. आज बाजार आहे ना, कोळपेवाडीचा बाजार आहे, त्याच्यामुळे टरबुजाची गाडी बिडी आलेली आहे.
आज पंचवटीचा बाजार.
तर बघू आता एखादं टरबूज बिरबूज घेऊन येऊ नाही का.
बाजार सुटलाय आता.
हा, दादूचं लय जास्त साफसफाई चालू आहे.
किती वाजले हो?
आता वाजले सव्वा दहा.
आपल्याला किती वाजता
आता चाललोय आम्ही बंगल्यावर.
आतापर्यंत खाली नाही.
आम्ही चाललोय आता बंगल्यावर. आम्ही ना यांचं दुकानातलं सगळं खाऊन झालं, आता पेप्सीवर आले.
वाटते
बरोबर. हम्म आणि तुम्ही आल्यावरती काही लाचती बिचती नाही ते आम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे आम्ही काही लोड घेते नाही तुमचा.
मी आल्यावरती काय असं मग म्हणायचं नाही पाहुणे घ्या का काय वाटलंय म्हणायचं.
ए तावडे, चला आता बारा एक वाजले.
चला एक वाजला, आम्ही निघतो आता.
चला
पप्पा चला मग, आम्ही संध्याकाळी जाणार, थांबणार नाही आज.
नाही का?
नाही,
येतील ना आता सुट्ट्या अं, पंचवीस तारखेला.
डायरेक्ट सुट्टीला. ए तुला ते घ्यायचं का ते बॉक्स?
काय काय करणार त्याचं गाणे?
गाणे वाज.
वीरूबाई वडा खाती, वीरूबाई वड खाती.
अगं बाई. हा ए वीरू वडा खायचा? वडा वडा
खाते.
वीरू ए बबडी
खाती. आता पोचलो आम्ही घरी, आता वडे घेऊन आले मम्मी.
क्या रे जवती वडा खाती?
खा ना.
आहे ना तुला देऊ तुला?
<laughs>
हा हो
हो खाना वडा या ना.
हा हा हा.
गरम आहे.
लय गरम आहे, चटका लागन.
चटका चटका.
जर हे असं का? ए, काय करताय रे तुम्ही दोघं? फिरायला चालले? वीरू फिरायला चालली का? वीरू यशला गाडी चालवायला शिकवती कशी चालवायची. तिची मम्मा म्हणली ना व्हिडिओ काढ, त्याच्यामुळे तिनं काढून टाकलं.
अच्छा ओगबो ओगबो.
नाही दोन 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 दोन
हा ना, घालून घालून मिरत होती ना.
अच्छा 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 अच्छा.
घालून मिरवत होती.
लय हुशार झाले. अगबो काढायचं नाही. थांब थांब थांब.
किती चॅप्टर आहे ना, कॅमेरा पाहिला का सुरू होत
कळत कसं लगेच.
का काढायचं?
काय ना, कुठून कळत काय नाही.
अगब पडत पडत पडत.
हा हा माझं गंठन दे ना, माझं दे ना कुठे? अरे तुटून तुटून तुटून.
थोडीशी का तुटल ना आजीचं.
वीरू धर कॅप घे, कॅप धर वीरू.
तर आज आहे ना मला मिस्टरांनी सोन्याचं गंठन केलंय.
हम्म
हे कसं आहे मग?
छान आहे.
<laughs> किती कितीला बसलं?
अडीच लाख.
अडीच लाखाचं गंठन आहे हे माझं.
सोन्याचा भाव कमी झाला म्हणून दाजींनी केलं.
हम्म.
हा सोन्याचा भाव. हा काय तर आहे ना, हे डायरेक्ट सोनं दिसतंय पण हे सोन्याचं नाही, बेंटेक्स आहे.
हा.
आणि मम्मी घाबरली आहे कारण अगं सोन्याचं असं असं खाली परची ठेवला असतं का? हा,
वीरू मी चाललो, बाय बाय.
चला.
वीरू बाय.
मी आता बनवली अंड्याची चटणी. मग अशी
ती आता आहे ना, आम्ही म्हणजे दा- दहाव्याला गेलो परत पडली.
टिकली पडली मम्मी परत.
थांबा जाऊ द्या.
हा आज सुतक फिटलंय मम्मी त्यांचं.
टिकली लावते. टिकली काऊन पडली?
पडली असेल ती चिकट नसेल राहिलं.
तिला गार फ्रीजात काढून.
वीराला फसवलं काकांनी, मी चाललो तर लगेच कोण सोडून दिलं.
जेवण करा.
लागले आता आजीच्या माग.
काका चालले होते.
काका चालले होते तुला सोडून.
हा.
ऐ काकाला आता अंड्याची चटणी बनवायची.
अंड्याची चटणी बनवा, जेवण करायचं ना आता.
अं, जेवण करायचं, भाकरी बनवल्या. हा मग काका जाणार आहे, आता नाही जाणार.
हम्म तर
काका जाणार नाही आता.
आता झोप आली बर का, आता पुरी झोप आली.
नाही जाणार काका.
आज नाही जाणार वीरू आम्ही.
आज थांबणार आहे काका मावशी.
अनु दीदी पण येणार आहे. अनु दीदीला बोलून घेऊ ना आपण, तवर विरा झोपून उठती.
आणू दीदीला बोलू. हा, आणू दीदीला बोलू बरं का.
ए नको ना वाजू यश. आणि आमचा यश सारखं गाडी खेळतो इथं आल्यापासून. जा बाहेर खेळायचं असेल जाय खाली घेऊन तिकडं.
टरबूज टरबूज.
वीरू, ए विडू,
तैया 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 तैया
विडू काय करतो रे?
काय करतो? टरबूज कापायचं, टरबूज कापायचं, टरबूज
कापितो कापिते.
तैया तैया.
कापायचं, टरबूज कापायचं. त्याने कापायचं पाय पाय कशी कापायची पाय ना.
हा
एक हाथ से दो टुकड़े कर दूं.
एक हाथ से दो टुकड़े कैसे होते हैं? आधा आधा काटू क्या पूरा पूरा काटू?
पुराच काट.
याला पण काटू काटू क्या?
काटू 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 काटू
काटो काटो काटो.
कापू काय विरा?
कापू कापू कापू.
त्याचा हॅपी बर्थडे झाला.
पावसात टरबूज
Happy birthday, happy birthday dear.
वीरूला टरबूज खायचे,
चाकू तर लय डेंजर नाही रे.
चालत नाही ना एवढा.
टरबूज खायचे, टरबूज खायचे.
बरं झालं.
वाव, भारी निघाला.
लय भारी टरबूज आहे.
पण एकदम लाल निघालं आहे ना,
धनीने आणले.
थांब थांब देते, थांब थांब तुला देते.
लय लाल निघालं मस्त.
अरे थांब ना, थांब ना, थांब ना.
चल चल चल, मावशी देते हा, मावशी देते हा. मला दे बरं.
पहिलं वीरूला दे काढून,
ती मधली दे, मधली मधली. हा, त्याच्या शेजारची.
त्याला लय बिया आहे, याला बिया नव्हतं म्हणून.
धर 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 धर.
तसं नाही काढून देते ना तिच्या हातात धरायला.
काढून द्या. थांब, तिला खाता येते, थांब. हा, खाते.
तिला असंच आवडत.
हा
असं आवडत का मग धर. तुला तसंच होतं काय?
मला सुटच नाही होत.
दादाला का होतं आवडत होतं लई, पण सूट होत नाही. धर घेऊन.
लय भारी खाते बघ.
मीठान दादा, मिठान.
नारळ पण पाडायचं होतं ना.
हा काढायचं ना.
वीरू काय रे बाबडू, चावायचे चावायचे चावायचे.
पाऊस आला काय?
चाव आणि घे चाव आणि घे चाव आणि चाव चाव.
पाऊस तर आला, पाऊस तर आला.
चाल म्हणली ना का
तर आता आलोय आम्ही इकडं मिरच्या मिरच्या तोडायला. मस्तपैकी बाग आहे इकडं भाजीपाल्याचा.
आता मिरच्यांना त्यांचं एवढं ती भाजी कशी मोकळी दिसते.
हा हा
हा, चांगली आहे.
का ते आंबे आलेले. वा वा वा, छोटे झाड आहे कलमी. ह्या आंब्याला पण आंबे आलेले. याला चांगले मोठे मोठे आहे ना. वा मस्त आंबे. हापूस आहे ना हे? हो हापूस आंबा बाय. लाव बरं हात. वाव कसे आंबे. तोडशील, अरे तोडशील. ए वीरू खाली सोडते काय?
ए, मिरच्या मिरच्या आल्या अगं.
हा
नाही मग केळी येईल का मिरच्या?
<laughs> तर सुरेखाचा त्यांचा झालाय आता भाजीपाला काढून. खूप जास्त भाजीपाला काढला आता. मिरच्या मिरच्या पात, भेंडी, पालक, एक कैरी पण घेतली आम्ही.
वांगे.
म्हणलं बघू टेस्ट करून. चला मग काय. नारळाला खूप नारळ आलेले. हा
इकडे पाडते नारळ मी. बास हा चला दोन पडले. ह्या आईला लय मोठा होता.
माझ्या आला नको मोठा.
बर चला, या झाली का तुझी इच्छा पुरी?
ते दादू
लय गावठी भारी नारळ आहे ग, पण त्याला आता कीड लागली काय होईल
काय नाही होत हो त्याला, त्याला इकडून बरं टाकाय पाहिजे ते खरं.
अरे अरे अरे
दगड बिगड ना
याला ना काय झाले म्हणली, बियार
बिअरला
बेरूला
लागलं काय त्याला ना हे करायचं, औषध मारायचं आणि वरून माती द्यायची ढकलून. भाजीपाला घेतला ना तर सगळी गँग निघाली. आम्हाला पण निघायचं आता संगमनेरला, मुलं एकटीच आता.
बारा काढून घ्यायचे हीच पाणी. तर आता आणले भाजीपाला, पॅकिंग करायचं काम चालू आहे.
काढू ना व्हिडिओ.
नारळ पण आणलेले सुरेखाने. नारळ नको घेऊ वजन सोलून घे.
नारळ घ्यायचं नाही सोलायचे. काय वारं सुटलंय, पावसाचं वातावरण.
लय वारं सुटलं.
आम्ही काय कुठे गावाला गेलो निघालो, पावसाचं वातावरण होतं.
<laughs> हा ना.
का म्हणून असं होतं काय माहिती.
वांग्याचे कुठे? वांग्याची टोकर राहिली सुरेखा, तो आणायची नाही का?
मी आणते तर का
घरात आहे वाटतं.
तर कांदे टाकतो त्याच्यात. दादू बस खाली. कांदे पण आता काढायला झाले, अजून एखाद्या पाण्यावर काढत ती नाही ना कांदे.
काय माहिती आता काय तुम्हाला माहिती आता, तुम्ही शेतकरी.
हम्म दादूने नारळ घेतला आता. आता आलेले फ्रेश वांगे शेतातले. वा वा, भारतासाठी लयच खास झाले भाऊ.
पण किडके काही पाहून घ्यावं लागेल.
कीड कीड पाहून घ्या बरं सुरका.
हा पाहू ना.
ते किडके काही
किडाचे हा ते बाजूलाच काढ. काल आले होते काय काका?
हा, कालच आलो होतो मी.
असं ताईच्या तिकडे गेलते काय?
वांगी
हम्म.
बरं आहे का?
बरं आहे. वांगी लावेले का?
मग.
हे चांगले आहे इकडचे, हे चांगले होते.
अरे बाई.
तो कोणी टाकले ये बाई. बोला थांबा थांबा.
वांगे म्हणलं बघून काय सडेल सुडेल.
आती भीती खाची बरं
<laughs>
हा
नाही तर लय मोठे ताज घर आहे.
ती राजा आती आज
मला दिसत तेवढं.
हा नाही तर पाय.
या
अयो हे काय वीराने तर मग तमाशा घाली.
त्यांना फवारा वा वांग्यांना पातच फुलू दिली.
हम्म फवारा मारावं लागेल.
हा ना.
हे वारं काय सुटलं काय
आणि या दिसत आहे ना थोडी थोडी कीड पडतीच, पण या आबळ मोर राहिल्या ना त्याच्यामुळं.
साडून घेतलं आता इकडे नारळ फोडायला.
अजून दोन चार आणू तोडून.
वाला पाय या अशी आयडिया असते साडू.
अ दाजी माझ्या आयडिया करून देत असेल अजून दोन तीन पाडून आणू का?
आणि तो तो मना झोपतो त्याला आण लवकर.
ए आण तांब्या. होय पटकन.
लयच कवळं आहे, निवार नाही झाले.
मग कवळाच काढेल होतं, तुम्हाला सांगतो राहिलं मग.
लय उंदळलं का?
काय नाही तू पाणी. दादू आण. तुला तांबे आण म्हणलं आण गालास.
अरे अरे ते हा वाढावंच काम आहे त्याचं. अरे काय पाणी निघले नारळात. काय पाणी तेवढे काय अजून आण तांब्या नाही, तांब्या आण.
सांगत होते ना मी.
काही नको आणू संप. अरे कवळ आहे घे, निवार नाही.
मम्मी तुम्हाला सांगत होते कवळ्या नारळ पाडेली. हे म्हणते नाही नाही खोबरं बी निघत त्याच्यात. निघालं खोबरं.
हा अरे तिला सोलून देत होतो, ती म्हणे सोलून दे, एवढं पुसकस काय
आम्हाला इथं प्यायचे होते. प्यायचं होतं परत आता माग पाडव्याला आलं तेव्हा प्यायचं होतं, त्यांनी एकाचीच पिऊन घेतलं.
हा तेव्हा राहिला.
अयो गणेश
तुला काय वाटलं तेव्हा ठेवलं का?
तुला काय वाटतं? तू गल्लाच पाय हातून आता.
हो ते दुसऱ्याचं पाहा ना तेवढं,
कुठं आहे दुसरं?
एक वडा
ते काय तिथे
काय तिच्या आईला सांगायला नाही, मी बारा हाताला ठेवून दिलं, मला वाटलं एकच आहे.
हळूहळू बोला त्या आवाजाने उठायचं.
झोपली ते जाता जाता नाकी नऊ ते बाहेर मम्मी कसली बसली.
विरू उठायची नाही.
याच याचं दोन किलो वजन झालंय, दोन तीन किलो.
हा
ते आतमधून हे का हो त्याला मलाही हा द्या फेकून मारू द्या द्या.
नाही ना, नाही ना, फार मोकळं आहे,
ते भारी पाणी लागतं कवळं पिऊन पाय.
लय कवळ आहे.
गरम आहे लय.
हाय कुठं गरम आहे, गार पाणी गरम आहे.
हम्म गरम आहे, गरम आहे.
तर आता मम्मीनी बनवलंय चहा पाहुण्यांसाठी.
घ्या ना.
उठून पाहिलं तर एवढं असं हे दाराला हे लागेल येईलच नाही.
नकोय आता ती पाणी पिले नारळ, नंतर पिणार थोड्या वेळाने.
थांबणार आहे का
थांबले कोंबड्याला काहीतरी इतक्या दोन
दोन तास थांबले, दोन तास बसले.
काय?
कोंबड्याला.
कोंबड्याला कुठं काय लाद लगेच कोंबडा.
ते किती कोंबड्या आणतील का हो.
तू थांबणार आहे का? ना तोंडाच्या तर हे नको.
कोंबड्यासाठी दोन तास,
पोरगी उठल दोघांच्या बरोबर येऊन राहू द्या.
हा
कोंबड्यासाठी दोन तास थांबले.
मस्त झोपली.
तुम्ही दोन तासात आणणार नाही.
ताई आपण तिघी मॅचिंग मॅचिंग.
हा मॅचिंग मॅचिंग
मग
गेले आवरलं तू.
चला बसलो एका लाईन.
चला
चला मग या
काका चला मग काय या एका दिवस संगमनेरला.
बर.
<laughs>
कितवीला आहे दादू तू?
पाचवीला.
इंग्लिश मॅडमला आहे का?
मराठीमध्ये.
हो.
सेम आहे मराठी नाही सेमीला आहे.
सेमीला.
पाचवी.
बरं झालं आले.
वीरा ए विडा चल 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 चल.
बाय बाय मामा, आम्ही चाललो.
चला आम्ही चाललो मावशी सोबत म्हणा. मी चालले,
किती
वीरू बबडू काले उठला उठला तू?
मी चालले मावशी सोबत. हा कुठे जायचं, कुठे जायचं?
कुठं जायचं कुठं
उठलो झोपतच
कुठे जायचं?
कुठं जायचं कुठं?
नव्हतं.
कुठे जायचं?
कुठे जायचं? संगमनेरला जायचं ना.
बाय बाय
शंकर काका चला येडवाय तिला.
बाय बाय.
काकाला एक पप्पी द्या.
पायटन कसं कर
काकाची बसल्या होतं उठत नाही ती.
बस गाडी चल इथे इथे बस. जायचं.
मग तुम्हाला एक चक्कर मारून आण.
बाया एवढं एवढं तोंड केलं तेव्हा काका चालले म्हणून.
अगं बाय मी शहाणा आहे ग पिलू.
बाय बाय कर ना काकाला.
बाय बाय कर, असं बाय बाय कर.
हा
आपण बसायचं इथं, आपण बसायचं आपण दोघींनी.
मग रडायला लागली होती बार.
हम्म यायचं तुला? यायचं?
नाही करमणार आता.